महावितरण कंपनीच्या 20व्या वर्धापन दिनानिमित्त उमरेड उपविभागातर्फे वीज सुरक्षा संदर्भात समाजामध्ये जनजागृती करण्यासाठी दिलीप दोडके, मुख्य अभियंता नागपूर, वाकडे अधीक्षक अभियंता नागपूर यांच्या मार्गदर्शनाखाली रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये उमरेड विभागाचे कार्यकारी अभियंता समीर शेंद्रे, उमरेड उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता पंकज होनाडे तसेच सगळे अभियंता, लाईनमन, बाह्यस्रोत कर्मचारी रॅलीमध्ये सहभागी झाले. ही रॅली संत जगनाडे महाराज चौक पासून इतवारी मार्केट, जीवन विकास चौक, पोलीस स्टेशन रोड, तहसील कार्यालयापर्यंत समाप्त झाली. या रॅलीचे आयोजन उपकार्यकारी अभियंता पंकज होनाडे यांनी केले होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून कार्यकारी अभियंता समीर शेंद्रे उपस्थित होते. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.